Good morning, happy Thursday, happy गुरुवार. सगळ्यांना वेध लागलेत ते दत्त जयंतीचे, जे जयंतीचे, कारण वेगवेगळ्या सेवा करता करता दत्त जयंती कधी येईल ते तुम्हाला कळणार पण नाही आहे. कुणी बघा आता सगळे संकल्प करतात. हे बघा, मी तुम्हाला काल सांगितलेलं ना की मी फुलं ठेवते, तर मी ही अशी फुलं थोडे त्याचं मागचं सगळे देठ कापून अशी वाळवलेत. आता मी ह्यांना हे पूर्ण चांगली वाळलेत, अजून एकदा मी उन्हात ठेवणार आणि मग ह्याचं काय करायचं, आपण धूप बनवायचं आहे. मी काल तुम्हाला धूपची रेसिपी सांगितली. फुलं असतील तर तुम्ही अशी वाळवायची, ही अशी फुलं घ्यायची, उन्हामध्ये ठेवायची सगळी फुलं आणि असा छान त्याचा चुरा करायचा, वाळवायची छान आणि मग तुम्हाला ती मिक्सरमध्ये काढून म्हणजे फिरवून घ्यायची आहेत वाळलेला चुरा. आणि मग त्याच्यामध्ये कापूर, तूप आणि इसेन्स टाकणार असेल तर टाकू शकता, ना टाकू. मी तर म्हणते उलट बाहेरून केमिकलची उदबत्ती आपण आणतो ना, त्याच्यापेक्षा हे कधीही चांगलं. तर तेवढं करण्यासाठी एक मिनिट आली. हां, मी तुम्हाला काय सांगत होते, तर हे सगळं करण्यासाठी तुम्हाला घरगुती धूप मिळतो, म्हणून मी तुम्हाला सांगते की बनवा. बाकी अगदी कंपल्सरी काय खूप असतील, रोज आणत असाल, वाया जात असतील तर काय करायचं आहे, त्याचा धूप बनवायचा आहे. वेळ मिळाला तर करा, नसेल वेळ, जॉब असेल, हे असेल, ते असेल, मागे लहान मुलं असतील, घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर नका करू मग. पण जर खूप वेळ असेल, असाच वाया जात असेल तर ह्या फुलांचा धूप बनवून नक्कीच बघा, कारण छान बनतो तो धूप. तुम्हाला दाखवेल मी बनवल्यावर एकदा. आता तुम्हाला मी काय सांगत होते, दत्त जयंतीबद्दल सांगत होते. तर काय काय सेवा करायची दत्त जयंतीबद्दल आपल्याला, तर आपल्याला स्वामी चरित्र पारायणाचं तुम्हाला काय करायचं आहे, पठण करायचं आहे. पठण करायला जर प्रॉब्लेम असेल, आता बघा प्रॉब्लेम म्हणजे काय की कुणी थोडेसे वयस्क व्यक्ती असतात, त्यांना खाली बसता येत नाही किंवा कंटिन्यू ह्याच्यावरती बसता येत नाही, स्टूलवरती वगैरे बसता येत, तर त्यांनी काय करायचं, फक्त श्रवण करायचं. आपल्या चॅनलवरती पण आहे बघा, मी दिलेलं आपल्या चॅनलवरती, आणि जर तुम्हाला दुसरीकडे पण कुठे मिळाल तर ते पण तुम्ही बघू शकता, कारण असं काही नाही आहे की आपल्या चॅनलवरती बघा किंवा तुम्हाला जेव्हा पण जे पण वाटतं ना ते.
आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेलं आहे स्वामी चरित्र सारामृत, तर ते तुम्हाला ऐकायचं तर ऐकू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी यावर्षी पण, म्हणजे हे लास्ट इयर केलेलं, यावर्षी पण मी स्वामी चरित्र सारामृत करणार आहे अपलोड. तुम्हाला ना ही पोथी आहे ना कुठे मिळते? केंद्रात मिळते. हे आहे ते स्वामी चरित्र सारामृत. ओके, हे मिळतं केंद्रामध्ये, स्वामी समर्थांचं केंद्र आहे, दिंडोरी प्रणित असतो हा ग्रंथ. हा वाचू शकता तुम्ही. जर नाही मिळालं तर जिथे देवाची पुस्तकं वगैरे मिळतात ना तिथे तर ते मिळूनच जातं, पण दिंडोरी प्रणित घेतला ना तर तो शॉर्ट आणि स्वीट आहे. बघा, जे सारामृत आहे ना स्वामी चरित्र, जे तेवढं कमीच आहे, खूप महत्त्वाचं आहे वाचणं. आता तर मार्गशीर्ष महिना लागेल, म्हणजे एकदम पवित्र महिना, जसा श्रावण असतो ना तसाच हा मार्गशीर्ष महिना असतो. आणि आपल्याला दिवाळीपेक्षाही जास्त उत्सुकता लागलेली असते ती आपल्या दत्तगुरूंच्या दत्त जयंतीची. दत्तगुरूंचे अवतारच आहेत ना स्वामी समर्थ, ज्यांचा स्वामींवर विश्वास आहे ते स्वामी चरित्र पारायण वाचतील, म्हणजे सारामृत वाचतील. आणि ज्यांचा दत्तगुरूंवरती विश्वास आहे त्यांनी गुरुचरित्र वाचायचं आहे. तर कसं वाचायचं, काय वाचायचं ते मी नेक्स्ट लाईव्हमध्ये सांगेल तुम्हाला, पण इथे तर आजच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला सांगते की काय करायचं आहे. 11, 21 असं तुम्हाला दिवस अशी सेवा करायची. आता बघा, कोणाकोणाला अजिबातच नाही जमत, मग तेव्हा काय करायला, काहीच करणार नाही का? आपण रेग्युलरच्या लाईफमध्ये खातो, पितो, आराम करतो, परत श्वास घेतो, बाकीची सगळी कामं करतो. म्हणजे विकेंड आला की फिरायला जाणं, हॉटेलिंग जाणं, मग आपण देवासाठी नाही का थोडासा वेळ काढू शकत? अगदीच काढू शकतो ना. मग तुम्ही फक्त नामस्मरण जर केलं तरीसुद्धा खूप आहे. कळतं का मी काय सांगते ते? फक्त नामस्मरण केलं तरीसुद्धा खूप आहे. करायचं म्हटल्यावर आपण काहीही करू शकतो, पण नाहीच करायचं असेल ना मग काहीच नाही करू शकत. आम्हाला वेळ नाही आहे, आम्हाला करायचं आहे, पण आम्हाला हे जमत नाही, ते जमत नाही, हे असं नाही म्हणायचं. जर करायचंच असेल तर नक्की करा, नसेल करायचं तर सोडून द्या. असाल तर मात्र काय करायचं, तुम्ही जप केला तरी चालेल. काय जप? स्वामी समर्थांची 108 वेळा नामस्मरण जर केलं तेही चालेल. का? तर अजिबातच वेळ नाही. देवाला हे की बाबा ह्याला वेळ नाही आहे, पण हा आपलं नामस्मरण करायला सुद्धा विसरत नाही आहे. म्हणजे वेळातून वेळ काढून का असेना आपलं नामस्मरण करणारा हा भक्त आपला आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, आता तुम्ही काउंट करा, दिवस मोजा, कळेल तुम्हाला किती दिवस राहिले दत्त जयंतीला.
तर दत्त जयंतीसाठी ही सगळी सेवा मी सांगते बरं का तुम्हाला. ज्या पण सेवा कराल ना मनापासून करा. वेळ नाही आहे म्हणून असं रडत नाही बसायचं की मला वेळ नाही, मला हे करायचं, मला ते करायचं. दर गुरुवारी तरी जमेल, रोज तरी जमेल. नामस्मरण करायला किती लागतं? अरे तुम्ही बसता उठता पण नामस्मरण करू शकता, ट्रॅव्हलिंग करताना पण नामस्मरण करू शकता, गाडीवरती जेव्हा तुम्ही ड्राईव्ह करता तेव्हा करू शकता. गाणी ऐकण्याच्या ऐवजी, हा इकडचे तिकडचे विचार, निगेटिव्ह विचार डोक्यात आणण्याच्या ऐवजी जर तुम्ही नामस्मरण केलं तर लाभदायक नाही का आपल्यासाठी? कुणाच्या प्रकृतीसाठी लाभदायक आहे? आपल्याच ना. म्हणून सांगते, जर ही सेवा आहे ना, उच्च कोटीची सेवा आहे. काय? स्वामी चरित्र सारामृत चे पठण करायचं आहे. किती दिवस? 11 किंवा 21 दिवस, सॉरी जास्त झालं. म्हणून सांगते की जेवढं जमेल तेवढं करा. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण करा. किचनमध्ये, लेडीज किचनमध्ये करू शकता. जेव्हा जेंट्स म्हणजे घरी येतात, म्हणजे जे पण दादा आहेत जे घरी येतात तेव्हा थोडा तर वेळ मिळेल, श्रवण करू शकता. रोज जर 3-3 अध्याय वाचले तर किती अध्याय आहेत आपले? एक 3-3 वाचले तर 7 दिवसात पूर्ण होतात की नाही? मग एक एक दिवस ना, एक एक वाचा रोज. खूप मोठे अध्याय नाही येते. जे दिंडोरी प्रणित आहे ना सारामृत, ते शॉर्टमध्ये केलं आहे त्यांनी, एकदम छोटं केलं आहे. अध्याय खूप छोटे आहेत. पहिलं जुनं वालं होतं ना ते खूप होते, मोठे अध्याय होते, पण ह्याचे एकदम छोटे छोटे अध्याय केले, त्यामुळे तुम्ही ते मनापासून करा, सेवा सुरूच करा आणि बघा मग काय होतं तुम्हाला अनुभव आला ना, मग मात्र कमेंट करायला विसरू नका. कारण हे मी एकटीच नाही सांगत आहे, तुम्हाला सगळीकडे जे जे आपले भक्तीचे चालत ना तिथे तुम्हाला सगळीकडे हेच सांगतील की तुम्हाला काय सेवा करायची आहे. मग सेवा करायची म्हणून सगळे काय वेगवेगळे सांगत नाही, थोड्याफार फरकाने इकडे तिकडे असू शकतं, पण सगळे तेच सांगतील. जे पण जो चॅनल आवडतो ना तिथे जावा आणि तिथे सेवा काय करायची ऐका. खूप अगदी सागर संगीत शास्त्रोक्त पद्धतीने नाही ना जमली तरी चालतंय. काय करायचं आपल्याला? सोप्या साध्या पद्धतीने सेवा करायची आहे. देव अजिबात तुमच्यावरती रागवत नाही. त्याला माहिती असतं की हे संसाराच्या गाड्यामध्ये, संसाराच्या एवढ्या मोठ्या व्यापामध्ये हे भक्त गुंतलेला आहे, पण तरीसुद्धा आठवण करतो, आपल्यासाठी हा काहीतरी करतो, आपलं नामस्मरण चालू आहे, त्यामुळे कायमची कृपादृष्टी आपल्यावरती राहते म्हणजे राहतेच. कुठल्या पण असतील तुमच्या इच्छा त्या प्रत्येक वेळेस बघा, आपण कधी पण देवाला जेव्हा पण स्मरण करतो ना, आपण कधीच असं नाही की आपण त्याला काहीही न मागता करतो. प्रत्येक वेळेस आपल्या काही ना काही इच्छा असतातच, है ना.
कधी तर आहे का आपण काहीच न मागता फक्त नमस्कार केला? नाही. हे पण आपण जे सेवा करणार आहे ना ती सुद्धा आपण दत्तगुरूंसाठी स्वामींसाठी नाही करत, हे आपल्यासाठी करतो आपण. का तर आपल्याला त्याचं उचित फळ मिळावं. आणि का नाही मिळावं? आपण जर देवाला मानतो, विश्वास ठेवतो, ही अंधश्रद्धा नाही आहे बरं का, श्रद्धा आहे फक्त. जर आपण श्रद्धा ठेवतो तर आपण देवाकडून करूच शकतो ना अपेक्षा. कशाची? उत्तम फळाची, फलश्रुतीची, आशीर्वादाची, हो की नाही? आपले स्वप्न पूर्ण होण्यासाठी. पण कधीतरी आहे ना, न स्वार्थ करता निस्वार्थीपणे काहीतरी मागून बघा, म्हणजे सेवा करून बघा न मागता. ॲटोमॅटिक होतात आपली सगळी कामं. मागूच नका, फक्त सेवा करा. त्याला माहिती आहे आपल्याला काय हवं आहे, आपल्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम चालू आहेत, आपल्याला कशाची गरज आहे, कुठे अडकलं आहे, काय अडचणी आलेत, हे सगळं त्याला माहिती असतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, निस्वार्थी सेवा करायची आहे. कशी? निस्वार्थी. तर ही अशी सेवा केली तर ॲटोमॅटिक आपल्याला सगळे आपले ज्या पण इच्छा आहेत ना पूर्ण होतात. तर आता तुम्हाला सांगत होते मी काय की दत्त जयंतीला तुम्ही काय सेवा करणार आहात. तुम्हाला जर सारामृत, स्वामीचरित्र सारामृत वाचायला अजिबात वेळ नसेल तर शेवटच्या 3 दिवसात 7-7 करू शकता, किंवा शेवटच्या 7 दिवसात 3-3 करू शकता, किंवा ते पण नसेल ना जमत तर फक्त श्री स्वामी समर्थांचा किंवा दत्तगुरूंचा मंत्र जाप रोज करा. माळ तर असेलच ना प्रत्येकाच्या घरात, करा मंत्र जाप. काय किती वेळ लागणार आहे? 10 मिनिटे? अरे 108 वेळा करायला 10 मिनिटेसुद्धा नाहीत लागत. जेव्हा आपण 108 वेळा मंत्र जाप करतो ना, फक्त देवाशी कनेक्ट होऊन ते करायचं, नुसतं करायचं म्हणून नाही करायचं. देवाच्या हृदयाशी आपले ते तो आवाज भिडला पाहिजे, असं करायचं आहे मंत्रजाप. मग बघा कसा चमत्कार होतोय. म्हणजे तुम्ही पण असं खुश व्हाल की खरंच आपण काहीतरी करतोय, निस्वार्थीपणे करतोय, काहीही न मागता करतोय, पण आपल्या मात्र इच्छा ॲटोमॅटिक न मागता पूर्ण होतात. कारण एवढी त्या मंत्रजापमध्ये खूप शक्ती आहे जापमध्ये. आणि जर तुम्ही सकाळी उठून जर हे केलं ना, मग तर पर्वणीच. पहाटे, हा ब्रह्ममुहूर्त कधी असतो? पहाटे 3 वाजता चालू होतो. तर 3 ते 3:30 किंवा 4:30 जसं जमेल तसं बरं का, जसं जमेल तसं उठायचं आहे. म्हणजे असं काही नाही आहे की तुम्ही रात्री एक वाजेपर्यंत ड्युटी करता किंवा वर्क फ्रॉम होम असेल किंवा ऑफिस असेल, रात्री 1ला येता आणि तुम्ही सकाळी परत 4ला उठता, असं काही नाही आहे. तुमच्या वेळेप्रमाणे उठा, पण एकदा उठून बघा. पहाटे ना तुम्ही करून बघा जरा, किती तुम्हाला प्रचिती येते हे तुम्हाला स्वतःलाच जाणवेल.
मग करणार आहे की नाही तुम्ही सेवा चालू, मला कमेंटमध्ये सांगा बरं. सेवा चालू करणार आहात का की नाहीच जमणार आहे? सारामृत वाचायला, गुरुचरित्र वाचायला, गुरुचरित्र पारायण करायला जर वेळ नसेल तर निदान मंत्रजाप तरी करणार आहात का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण तुम्ही नाही सांगितलं तर मला कसं कळेल की माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही. मी कशासाठी करते हे? काहीतरी समाजसेवा होईल, ज्यांना काही माहिती नाही आहे त्यांच्यापर्यंत थोडं तरी भक्तीचं थोडासा गंध पोहोचेल. माझं हेच आहे की प्रत्येकाने आहे ना ह्या लाईफमध्ये आला ना, ह्या जन्मामध्ये, तर थोडीफार का असे ना देवावरती श्रद्धा ठेवायलाच पाहिजे. मी अंधश्रद्धा ठेवा म्हणत नाही आहे, फक्त श्रद्धा, थोडीशी श्रद्धा ठेवली ना की ऑटोमॅटिक सगळे गुंते सुटत जातात, सगळे प्रति येतच राहते आपल्याला. फक्त विश्वास पाहिजे बस. विश्वासावरती हे सगळं जग चाललंय खरं तर. त्यामुळे एक मिनिट, चला आपण पुन्हा एकदा संध्याकाळी लाईव्हमध्ये भेटणार आहे. ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं होतं त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. हे झालं ना, दिवाबत्ती केली की मी आरती वगैरे करणार आहे आणि तोपर्यंत मी लाईव्ह संपवते, कारण रोज आरती काय तुम्ही लोक तर बोर व्हाल रोज माझी आरती वगैरे बघितली तर. हा पूजा झाली की आरती वगैरे करायची. आता सध्या मी स्कूलला जात नाही आहे म्हणून माझ्याकडे थोडा वेळ असतो, म्हणून सकाळी देवपूजा वगैरे करायला वेळ आहे. स्कूल जॉईन केली की मग पुन्हा एकदा मी बिझी, देवांकडे फक्त जाता जाता नमस्कार करण्यापुरताच माझ्याकडे पण वेळ असतो. तेव्हा फक्त आपण रात्री लाईव्हमध्ये भेटू शकतो, आता दिवसभरात कधीच नाही भेटू शकणार. पण जोपर्यंत आहे तोपर्यंत करूच शकतो ना. असं नाही मी म्हणू शकत की मी तर स्कूलला जाते तेव्हा तर मला काही जमणार नाही, मग आता कशाला घेऊ. काही ना काही कारणाने मी तुमच्यापर्यंत ही ज्या काही सेवा आहे, जी भक्ती आहे ते पोहोचवते ना, त्याच्यातच मला समाधान आहे. त्यामुळे आपली लाईफ थांबवते इकडे मी. आता आरती करणार आहे देवाची आणि मग आपल्या सगळ्या आपल्या रेग्युलरच्या रुटीनला सुरुवात करणार आहे. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, कारण खूप सारे भक्तीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत जे महत्त्वपूर्ण आणि तुमच्यासाठी प्रेरणादायी ठरतील. चला लाईव्ह थांबवते. Thank you so much. Bye bye. पुन्हा भेटू. बाय.